नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. आपण आज अहमदपूरतालुक्यातीलगुंजोटी येथे आहोत. अगदी किनगावपासून जवळ गाव आहे आणि येथील लिंबाजी भु- भुजंगराव खुणे हे पंचा अठ्ठ्याहत्तर वर्षीय तरुण आंतरवली येथे या गुंजोटी गावापासून चालत जाता जाणार आहेत. आम गुंजोटी ते आंतरवली आणि आंतरवली ते मुंबई असा त्यांचा एकंदरीत प्रवास आहे. आपण त्यांच्याशी थेट भेटूयात. काय सांगाल सर, या प्रवासाबद्दल तुमचं काय मत आहे?
मी इथून निरपणा झालो पायी, तिथून तळेगाव, बर्दापूर, वाघळा कारखाना, लोखंडी सावरगाव, तिथून मसाजोग, ही असा माझा प्रवास आहे.
एकंदरीत पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षीय तरुण म्हण का म्हणण्याचा उद्देश, कारण त्यांचा जो आरक्षण मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांची जी भूमिका आहे, त्यांनी पायी चालत जाण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे आणि ते चालत जाणार आहेत. एकंदरीत आपण ही मरा या ठिकाणी सर्वच समाजातील मराठा समाजातील अ, क पुढे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आपण या अ, अनुषंगाने काय बघाल की जे की आता एकंदरीत अगोदरही आंदोलन झालं होतं, पण ह्या आंदोलन आणि त्या आंदोलनामध्ये काय फरक वाटतोय?
खरं तर आरक्षणाची मागणी मराठा समाजाची गेल्या चाळीस वर्षापासून आहे, पण गेल्या दोन वर्षापासून मनोजदादाच्या नेतृत्वात ज्या संख्येने मराठा समाज आरक्षणाची मागणी करत आहे आणि जो काही वाशीमध्ये गेल्या वर्षी दोन वर एक वर्षापूर्वी एक माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला होता, पण तो शब्द त्यांनी पाळला नाही. त्यामुळेच पुन्हा एकदा करोडोच्या संख्येने मराठा समाज एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या दिशेने कूच करत आहे. एकोणतीस ऑगस्टला आम्ही एक करोडच्या संख्येने त्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईत राहू आणि त्यावेळेस जर आरक्षणाची मागणी मान्य झाली नसेल, ती जी काही आमची सगळे सोयरे आणि कुणबीतून मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी आहे ती यावेळेस कुठल्याही हालतीत मान्य करून घेण्यासाठी आम्ही करोडोच्या संख्येने मुंबईच्या दिशेने कूच करतो आहोत.
एकंदरीत याच ठिकाणी बराच स- स- जन जनसमुदाय जमलेला आहे. सर, काय मत सांगाल, जर या ठिकाणी इतर समाजाचंही तुम्हाला सहकार्य भेटण्यासाठी काय सांगाल, जेणेकरून इतर समाजामध्ये गैरसमज आहे की मराठा समाजाला जर ओबीसी आरक्षण भेटलं तर आमचं आरक्षण जाणार, पण त्यांना पण ह्याच आरक्षणामध्ये सामावून घ्यायचे, कारण आप सर्वांच्याच मुलांच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे. काय सांगाल आपण?
नाही, नाही, हे कुणाच्या विरोधामध्ये आंदोलन नाही, हे अगोदर लक्षात ठेवा तुम्ही. कारण आम्ही पूर्वीपासूनच ओबीसीमध्ये होतोच, पण मधल्या काही काळामध्ये प्रमाणपत्र वगैरे जे काही दिले नाहीत त्याच्यानुसार आता हे म्हणजे राजकारण्याचा डाव आहे की आमच्यामध्ये आणि ओबीसीमध्ये भांडण लावून देण्याचा हा प्रयोग सुरू आहे. आता तुम्ही विदर्भामध्ये जर बघितलात तर आमचे मराठा बांधव सगळे ओबीसीमध्येच आहेत. अनेक ठिकाणी तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघा, आता राहिलेले जे आहेत, आता नोंदी आमच्या सापडतच आहेत. जवळजवळ पन्नास लाखापेक्षा जास्त नोंदी आमच्या ओबीसीमधून सापडलेल्याच आहेत. एखाद्याला मिळाले आणि बाकीच्यांना त्याच घरामध्ये मिळत नाही, हे तर त्याच्यासाठीच आमचा लढा सुरू आहे की बा आहे तर मग सगळ्यांसाठीच हे असावं. म्हणून आता येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा आम्ही मुंबईकडे जाणार आहोत.
आणि त्याच्यामुळं तालुक्यातून आपण सगळ्यांनीच म्हणजे सर्व समाज बांधवांना विनंती आहे की तालुक्यामधून सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने मनोजदादा जरांगे पाटलाचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईच्या दिशेनं जावं लागणार आहे. जे जुनं सरकारनं खोटं बोललं आहे, आता नवीन सरकार काय करतं हे बघणं आता गरजेचं आहे.
एकंदरीत सर्व समाजाने आव्हान स मदत करण्याचं किंवा सहकार्य करण्याचं आव्हान या ठिकाणी करण्यात येत आहे, कारण ही कोणाच्या विरोधात नाही तर मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या भविष्यासाठी ही लढाई आहे. अ, पुढील माहिती येण्यासाठी आपण पाहत राहा Marathwada Live News. मी नागेश लांजे, कॅमेरामॅनसह गुंजोटी येथून अहमदपूर.